सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील ऐतिहासिक वास्तू असलेल्या अनुबाई कन्या शाळेचं होणार पुनरुज्जीवन. शिण्य संवर्धिनी प्रतिष्ठान संस्थेला भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतल्यानं शाळेचं रुपडं पालटणार. इचलकरंजी शहरातील ऐतिहासिक वारशाचं प्रतीक असलेल्या राणीसाहेब श्रीमंत अनुबाई घोरपडे यांच्या नावावर स्थापन झालेल्या पहिल्या महिलांच्या शाळेची सध्या अत्यंत दुरावस्था झाली आहे. ही वास्तू अनुबाई कन्या शाळा म्हणून ओळखली जाते. गेल्या काही वर्षांपासून ओसाड अवस्थेत ही शाळा असून या ठिकाणी मद्यपींचा अड्डा बनल्यानं परिसरातल्या नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान या वास्तूच्या संवर्धनासाठी आणि महिलांसाठी उपयोगी ठरणाऱ्या उपक्रमांसाठी सामाजिक कार्यकर्त्या रमाताई फाटक यांनी पुढाकार घेत त्यांनी या जागेवर महिलांसाठी मर्दानी खेळांचं प्रशिक्षण तसंच विविध व्यावसायिक कौशल्यांच्या वर्गांचं आयोजन करण्यासाठी या जागेची मागणी जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे केली होती. त्यांच्या या मागणीला मान्यता देत ही ऐतिहासिक वास्तू काही काळाकरिता रमाताई फाटक त्यांच्या शिण्य संवर्धिनी प्रतिष्ठान या संस्थेला भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान इचलकरंजी संस्थानाच्या पराक्रमी राणी श्रीमंत अनुबाई साहेब घोरपडे यांच्या जीवनावर आधारित इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशन राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते झालं. या पुस्तकाचं लेखन मोहिनी करकरे यांनी केलं असून त्या इतिहासाच्या अभ्यासक आणि पुण्याच्या पेशव्यांच्या 10व्या वंशज आहेत. शिण्य संवर्धिनी प्रतिष्ठान ही कोल्हापूर जिल्ह्यातील विशेषतः दुर्गम डोंगरी भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी आणि स्त्रियांसाठी काम करते. महिलांचं शिक्षण, स्वावलंबन आणि सामाजिक सक्षमीकरण या क्षेत्रात संस्थेचं योगदान उल्लेखनीय असल्याचं परखड मत राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी व्यक्त केलं.
त्याचबरोबर राज्यसभा खासदार डॉक्टर सौ मेधाताई विश्राम कुलकर्णी, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्या विशेष प्रयत्नांमुळेच संस्थेच्या सामाजिक कार्यासाठी ही ऐतिहासिक वास्तू मोठ्या कालावधीसाठी उपलब्ध झाली असून या निर्णयामुळे केवळ एक ऐतिहासिक वास्तू नवजीवन पावणार नाही, तर इचलकरंजीतील महिलांच्या सक्षमीकरणाला आणि अनुबाई घोरपडे यांच्या वारशाच्या जतनाला नवं बळ मिळणार आहे.
ही वास्तू अनुबाई कन्या विद्या मंदिर नावाने प्रसिद्ध आहे. अनुबाई ह्या इचलकरंजीच्या राणी सरकार अनुबाई घोरपडे, अनुबाई साहेब घोरपडे या होत्या. त्यांची ही वास्तू आहे. त्यांनी ही वास्तू स्वतःचा राजवाडा आणि नंतर परत इचलकरंजी नगरपालिका जेव्हा अस्तित्वात आली तेव्हा त्याचं पहिलं केंद्र ही वास्तू होती. त्यानंतर घोरपडे सरकारांची अशी इच्छा होती की हे शिक्षण क्षेत्राला मिळावं म्हणून पहिली महिलांची मुलींची शाळा म्हणून ही इचलकरंजी नगरपालिकेनं अनुबाई कन्या विद्या मंदिर या नावानं शाळा सुरू केली. आता हा पत्त्याचा अड्डा किंवा सगळं जे काय चालतं, मद्यपींचा अड्डा, अशा ह्या गोष्टी ह्या वास्तूत चालतात. हे बघून आम्हाला कुठेतरी वाईट वाटलं म्हणून आमची संस्था शिष्य संवर्धिनी प्रतिष्ठान यांच्यातर्फे आम्ही राज्यसभा खासदार डॉक्टर मेधाताई कुलकर्णी यांच्या माध्यमातून आयुक्त आपले ओमप्रकाश दिवटे साहेब यांच्याकडं ह्या वास्तूची मागणी केलेली होती. कारण आमच्या संस्थेमार्फत गरीब, गरजू आणि वंचित विद्यार्थ्यांना शिक्षण देणं असू दे, मुलींसाठी व्यवसाय प्रशिक्षण असू दे, महिलांसाठी व्यवसाय प्रशिक्षण असू दे, अशा योजना राबवल्या जातात. मग त्या योजनेअंतर्गत काहीतरी एक चांगलं काम करावं म्हणून ही वास्तू आम्ही निवडली आणि मेधाताईंच्या माध्यमातून, हळवणकर साहेबांच्या प्रयत्नातून आम्हाला काल जस्ट 2 दिवसापूर्वी असं कळलं की आम्हाला आमच्या ताब्यात ही वास्तू आली आहे. आता मेधाताईंनीच परवा पुण्याच्या कार्यक्रमात हे डिक्लेअर केलेलं आहे की त्या आणि देवेंद्रजींच्या सहाय्यानं तसेच DPDCच्या माध्यमातून ही वास्तू आम्ही पुनरुज्जीवित करून इथं पुन्हा एक मुलींसाठी, महिलांसाठी, सगळ्यांसाठी एक मोठं एक केंद्र बनावं अशी आमची इच्छा आहे.
कसलं केंद्र बनवणार आहे?
व्यावसायिक केंद्र बनावं, मुलींसाठी शिक्षण केंद्र, गरीब गरजू विद्यार्थी इथं हक्कानं यावेत आणि शिकावेत यासाठी एक हे केंद्र बनावं.